आज परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पोरांचा ना सत्ताधाऱ्यांसाठी ना विरोधकांसाठी हा लढा आहे, फक्त शेतकऱ्यांच्या पोरांसाठी. हा कुठल्याही राजकीय पक्षाचा मोर्चा नव्हता आणि हा फक्त शेतकऱ्यांच्या पोरांनी हा लढा उभा केलेला आहे. मागील महिन्यात महाराष्ट्र आणि परभणी जिल्ह्यामध्ये बऱ्याच प्रमाणावर अतिवृष्टी, नुकसान, सततचा पाऊस आणि जे महापूर म्हणजे जो पूर आला याच्यामुळे शेतकऱ्यांचं पूर्ण कंबरडं मोडलेलं आहे. या अनुषंगाने परभणी जिल्ह्यातील पोरांची एक मीटिंग पांडुरंग हॉटेल पाथरी रोड येथे झाली आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की बापा आपल्याला हा लढा उभा करायचा आहे. आणि लढा उभा करीत असताना सर्व ज्या त्या मीटिंगमध्ये असं ठरलं सगळ्या शेतकऱ्यांच्या पोरांचं की आपल्याला कुठल्याही लोगो नको, फक्त शेतकऱ्यांच्या पोराशी आपल्याला हा लढा उभा करायचा. त्या अनुषंगाने आम्ही इथं आलो आणि जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आम्ही आमच्या मागण्या शासनाला सांगितल्या. हेक्टरी 50,000 रुपये, पीक विमा सरसकट, हेक्टरची मर्यादा 3 ठेवावी आणि गोदाकाठ दुधनाकाठ जे काही शेतकऱ्याचं नुकसान सतत होत आहे दरवर्षीच याच्यावर एक विशेष समिती करून त्या लोकांना विशेष बाब म्हणून आपण भरीव मदत द्यावी. आणि महाराष्ट्राचा ज्वलंत मुद्दा की या सरकारनं आमच्या शेतकऱ्यांच्या घरी येऊन सांगितलं होतं हातावर गुळ देऊन की आले आले तुमची कर्जमाफी करू, पण या भामट्या सरकारनं केलं नाही. त्याचा आम्ही इथं निषेध बी नोंदवला आणि मागणी बी केली आणि सांगितलं की कर्जमाफी ही सरसकट करा, कुठली आट ठेवू नका, हेक्टरची ठेवू नका, तारखेची ठेवू नका आणि पैशाची ठेवू नका. अहो, आम्हाला ताई म्हणून या ना बापा, आमच्या शेतकऱ्याची बहीण म्हणून या बापा, या जवळ या, जवळ मी माणसं या.
शेतकरी बापाला आपल्या न्याय मिळावा यासाठी शेतकरी बापाचे मुलं आज रस्त्यावर उतरले. मागच्या पंधरवड्यामध्ये आपल्या परभणी महाराष्ट्राबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या मालाबरोबर पिकाबरोबर शेतकऱ्याचे स्वप्न देखील वाहून गेले पावसामध्ये अक्षरशः. भावांनो, अतिशय वाईट अशी विदारक अशी परिस्थिती आहे. मागच्या वेळेस विधानसभेच्या आधी या सरकारनं असं सांगितलं होतं, नुकसान भरपाई आम्ही 3 हेक्टरला 13,500 देऊ, पण निवडणुका संपल्या त्यांनी त्यांना मुख्यमंत्री साहेबांना ते शब्द फिरवायची फार आयडिया आहे, त्यांनी आपला शब्द फिरवला आणि 3च्या ऐवजी 2 हेक्टर आणलं आणि 8,500च मदत यावेळेस डिक्लेअर केलेली आहे. ही चुकीची गोष्ट आहे. आपलं हे पंजाब राज्य छोटं राज्य आहे, त्यांचा GDP देखील कमी आहे आपल्यापेक्षा. ते राज्य शेतकऱ्यांना 50,000 नुकसान भरपाई देतं, त्याप्रमाणे नुकसान भरपाई द्यावा अशी आमची शेतकऱ्यांच्या पोरांची इच्छा आहे आणि आमच्या शेतकरी बापाला न्याय मिळावा यासाठी आम्ही एकत्र आलो. प्रशासनाचे प्रमुख असलेले जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी विस्तृत चर्चा झाली आणि ते देखील आमच्या मताशी सहमत आहेत. ते देखील आपला अहवाल शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल अशा स्वरूपाचा पाठवणार आहे.
केल्या सर आपलं
तुम्ही पुढे व्हा ना.
आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं.
हा ना पुढे.
पूर्ण शेतकऱ्यांचे वतीनं शेतकऱ्यांच्या पोरांना आज आम्ही हे मोर्चाचं नियोजन केलं.
हा, थोडं मागून या पत्रकार साहेब.
ना याच्यामध्ये कुठला नेता होता ना कुठल्या पक्षाचे पदाधिकारी होते. आम्ही यांना फक्त शेतकऱ्याचे पोरं म्हणून एकत्र आलो आणि हे आम्ही एक शेतकऱ्याचे पोरं आहेत. आम्ही यांना जातीवंत शेतकरी आहेत. आम्हाला माहित आहे की बैलाला खाऊ घालावं लागते, त्याला पेंड खाऊ घालतो, त्याला कडबा खाऊ घालतो, त्यांना पोळ्याला साथ चढवतो, धुतो. हा? का कुठपर्यंत तो चांगल्यापैकी काम करतो तोपर्यंत. आणि त्यानं काम जर नाही केलं तर आमच्याकडे ना हे याला शेतकऱ्याचा आसूड मानतात. तर आम्ही शासनाला एक विनंती आहे, आम्ही आज सनदशीर मार्गानं तुमच्याकडे न्याय मागणी घेऊन आलो आणि तुम्ही ही आमची मागणी आहे ना रास्त मान्य करावी. नाही तर जे शेतकरी आहे ना बैलांना पेंड खाऊ घालू शकतो ते चांगल्या पिकेनं चाबूक पण चालवू शकतो.
आज आपण सर्वांनी बघितलं की शेवटी शेतकऱ्यांच्या पोरांना आक्रोश त्यांच्या अंतकरणात मावला नाही आणि ते स्वतः रस्त्यावर उतरले. कर्जमाफीची घोषणा आणि गाजराचा आमिष दाखवून आलेलं हे सरकार किती असंवेदनशील आहे आपण बघतो आहे. जेव्हा आम्ही मागणी केली नव्हती तेव्हा आमच्या माथ्यावर 80,000 कोटीचा शक्तीपीठाचा मार्ग लादला. जेव्हा आम्ही लाडक्या बहिणीला पैसे मागितले नसताना तुम्ही आमच्या लाडक्या बहिणींना पैसे दिले आणि आज तुम्ही पूर्णपणे तिजोरी रिकामी करून ठेवले. आणि ज्याच्या जीवावर जो आपण म्हणतो की शेतकरी मायबाप सगळ्या देशाला चालवतो, सगळ्या जनतेचं पोट भरतो, आज त्याला देण्यासाठी तुमच्याकडे ओला दुष्काळ जाहीर करायला पैसे नाही. तुम्ही धादांतपणे खोटं बोलता आणि तुम्ही हातवर करून टाकले. महाराष्ट्राच्या तिजोरीवर तुम्ही लाखो रुपयाचं कर्ज करून ठेवलं, विविध योजनांचे आमिष दाखवून ठेवले आणि ज्याच्या जीवावर आपण ज्यांचे मतदान घेतलं तुम्ही शेतकऱ्यांचं, आज त्यांच्यासाठी जर तुमच्याकडे एक रुपया नसेल, तुम्ही तर त्यांना मदत करू शकत नसाल. तुम्ही पाहिलं की त्यांचे गुरं ढोरं घरं दारं सगळं वाहून गेलं, जमीन खरडून गेली, म्हणजे काही ठिकाणी तर जमीन दिसत सुद्धा नाहीये. मग तुम्ही त्याचं काय करणार आहात? तुम्ही निकष लावू नये, कुठल्या प्रकारचं काहीही बंधन टाकू नये, आमची सरकारला मागणी आहे आणि तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आमची फडणवीस सरकारला मागणी आहे.